जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील खांडवी बस थांब्याजवळ दोन वाहनात प्रत्येकी चार चार गुरे कोंबून त्यांची कत्तलीसाठी वाहतूक केली जात असल्याची माहिती जळगाव जामोद पोलिसांना मिळाली. त्यावरून सहा एप्रिल रोजी पोलिसांनी सापळा रचून गोवंशासह आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी दोन आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार सहा एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान दोन बोलेरो मालवाहू एम एच एकोणतीस बी ई तेहतीस शून्य सात व एम एच एकोणावीस सी वाय वीस बत्तीस या वाहनामध्ये प्रत्येकी चार गोवंश गोरे वाहून नेत असल्याची माहिती रोशन बावस्कर, मयूर वानखडे, सूरज कोथळकर, ज्ञानेश्वर कोथळकर, गिरीश काळे, अजय गावंडे, विनोद अंबडकार यांनी जळगाव जामोद पोलिसांना दिली आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ कार्यवाही करत यातील आरोपी गणेश महादेव भगत राहणार लोणवाडी तालुका नांदुरा व शेख यासीन शेख हुमान राहणार नांदुरा यांना अटक करून पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित यांच्या तक्रारीवरून अपराध नंबर दोनशे सतरा चोवीस कलम अकरा अंतर्गत एक धडच प्राणी निर्दयतेने वाहतूकनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनात जळगाव जामोद पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.